चंदू आप्पा हेही तितकेच प्रिय असल्याचे मीही स्वतः पाहिले आहे.
नमस्कार. डॉक्टर शांताराम कारंडे आपल्या सर्वांचे लोकप्रिय, राजकारण असो, सामाजिक कारण असो, शैक्षणिक कार्य असो, धार्मिक असो, क्रीडा क्षेत्र असो, कोणतंही क्षेत्र असं आहे की ज्याच्यामध्ये डॉक्टर शांताराम कारंडे साहेब यांचा परिचय नाही किंवा नामोल्लेख नाही असं नाही. अशा या सगळ्या त्याच्या रसिक मित्रांचा, नातेवाईकांचा डॉक्टर शांताराम कारंडे म्हणजे माझा अण्णा. वाढदिवसाच्या शुभेच्छा. तुझ्या यशाचा हा लेख असाच चढता राहू दे, तुझ्या इच्छा आकांक्षा पूर्ण होऊ दे. आपल्या सर्व मित्रमंडळींना माझा रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
आणि ज्यांनी डॅडींच्या कवितेचा अतीत हा काव्यसंग्रह प्रकाशित करण्यासाठी पुढाकार घेतला ते प्रमोद पवार काका तर त्यांचा सर्वात जवळचा मित्र.
नमस्कार. माझे मित्र डॉक्टर शांताराम पांडुरंग कारंडे हे वयाच्या पन्नासाव्या वर्षात पदार्पण करीत आहेत. मित्रा, तुझ्याबद्दल काय बोलू? तुझ्या प्रगतीचा आलेखच एवढा मोठा आहे की माझं बोलणं फार कमी वाटेल. साहित्यिक क्षेत्रामध्ये तुझा दबदबा आहे. पूर्ण व्यावसायिक क्षेत्रामध्ये तू चांगले चांगले यशस्वी प्रोजेक्ट्स करून यशाची यशो यशोगाथा फार आटकेपार नेलेली आहे. तुझ्या भावी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
डॅडींच्या प्रॉपर्टीबद्दल एकावेळेस मला माहीत नसेल, पण प्रमोद काकांना सर्वच माहीत असते. माझे डॅडी कवी म्हणून मला भावतात.